ताई साहेब जय शिवराय. झालं जेवण? नेमकं जेवण झालं ताई आणि लाईव्ह चालू केली. जेवण करून लाईव्ह चालू केली मी. तुमचं झालं जेवण? नाही अजून वेळ आहे. हो का? लाईक केलं, धन्यवाद ताई. हाय माऊली दादा, मी आली बरं का. धन्यवाद विद्या ताई. लाईट नाही का? नाही ना, लाईट गेली. धन्यवाद धन्यवाद ते आल्याबद्दल. लाईक दोन, धन्यवाद. झालं का जेवण विद्या ताई? लाईट गेली का? हां, लाईट गेली. Okay okay. हम्म. झोपलो, लय अंग दुखायले. उद्या तुम्हाला ब्लू देऊ का? जेवण झालं का ताई? नेमकं जेवण झालं तुम्हाला त्याच्या लाईव्ह होता जेवण करू मी. नमस्कार विद्याताई. ब्लू देऊ का तुम्हाला? जे नवीन आहे त्यांना फक्त सब करीत चला. अनिता ताई नमस्कार. कुठून आहात तुम्ही अनिता ताई? चला मग बाय, जेवण करते येते पण हो करा करा जेवण, या जेवण करून. आमची ते आता साईबाबाची पालखी येणार आहे दादा. हो का?
मामी चपाती दिली ती फेकून दिली आणि मामी मुद्दाम दिली तुम्हाला चपाती.
चपाती मला खात नाही का तुम्ही? मामी दिली तुम्हाला आणि तुम्हाला फेकून का? नेरलं का?
दुपारची लाईव्ह चांगली चांगली माझी. लय गर्दा होता, भले पंचवीस तीस जण होते.
लोक पाव खातात आता आणि तुम्ही नेरीला. लोक म्हणतात आता खावा.
लय दिवस झाले ना लाईव्ह मध्ये, त्याच्यामुळे कोणी येणार नाही लवकर.
आणि चालू का
बघू आले तर आले.
सकाळची चपाती नेरला जाऊ दे, आपा खाऊ दे.
आरती ताई साहेब, जय शिवराय.
जाऊ दे, नका खाऊ आता बा चपाती.
झालं का जेवण?
वहिनी चपाती खाऊ नका म्हणलं.
तुम्ही काम तुम्ही काम काय करता? शेतात काम करतो मी. लाईक धन्यवाद. व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. ताई नेमकं जेवण झालं?
नाही खात, राहू दे.
पुनर् जेवण. हॅलो आरती ताई.
त्याला कोण आले?
नाही दादा अजून. हो का?
हो हो, असं झालं पाणी होईल सकाळी तळ्याला.
ओके. विद्याताई हाय.
मी पोत्रा घालते, पोत्रा घालते इथं वर.
विद्याताई तुमचं चॅनल आहे का? हो आहे ना, आहे आहे. आरती करा त्यांना सब. विद्याताई जेवण झालं का?
झाड किती विचारू काय?
ओके, करा त्यांना सब करा. हो आरती ताई, हो. आरती ऑन. मी दहा मिनिटाच वाट बघणार नाही, टाकणार बंद करून झोपणार आहे. आग लागू दे त्या चॅनलला. का हो दादा कटाळा आला? मी आधीच केलं तुम्हाला सबताई, असं कटाळा आलाय. आलं कोणी ठीक, नाही डायरेक्ट बंद करणार आहे बस. हो का विद्याताई?
टकुऱ्याला ताण आहे. परत काय, तुम्ही माझ्या लॉंग व्हिडिओवर कमेंट केली होती. हो, ते व्हिडिओ संपूर्ण बघितला मी. बरं, ओके. काय म्हणतात की इंग्रजी गुगल ॲड्सच्या व्हिडिओवर कोण मी का कोणी केली कमेंट? ओके ताई, तेव्हाच तुम्हाला सब केलं मी. हां, विद्या आरती आलं होय. ओके, रिटर्न करते मी. ओके, व्हिडिओला कमेंट करा माझ्या. आरती धन्यवाद आरती. झोप लागली का दादा? नाही नाही, जागाच आहे, झोप नाही लागली, झोपायची थोड्या वेळानं. केली होती कमेंट, परत करते. लय कटाळा आला, लय कामाचा लोड. शॉर्ट व्हिडिओवर कमेंट केली बघ.
तुम्ही दोघे आहेत तो पण चालतो तुम्ही नंतर बंद करून टाकतो, जाऊ दे. हॅलो जी, बोलो जी. हॅलो जी, बोलो ना, बोलो बोलो. विद्या I D check करा बरी. विद्या त्यांना अर्थ. मी आलो, धन्यवाद. बाळू दादा, जय शिवराय. माऊली साहेब नमस्कार नमस्कार. काय कर दो जी, काय कर दो जी. लाईक चार. मनीष ताई साहेब जय शिवराय. दादा जय भीम, जय भीम ताई. जेवण झालं का बाळू दादा, मनीष ताई? जेवण झालं का? हो, मग कशीच झोपलो आता. कसे आहात? मस्त आहे. झोपलो. काय जेवण केलं? कमेंट पोस्ट बघा. लाईक चार, धन्यवाद. सब कर दो. मला सब करा आधी, मग करतो मी. मला येत नाही हिंदी. मला ऑन.
बोला धन्यवाद. यादव भैया हाय. तर सांगा माझ्या व्हिडिओ खाली कमेंट टाकायला, मला येत नाही हिंदी. हाय माझं ऑन. बोलो जी, बोलो बोलो. जिंदगी दादा हाय. दोघी गेल्या काय? आरतीत आहेत का? विद्यात आहेत का? काय जेवला रे? कमेंट बघा, टाकली कमेंट पोस्ट. बोलो जी, बोलो बोलो. कमेंट पोस्ट बघा टाकली. मनीषा ताई नमस्कार. बाट्या गेल्या बाट्या, वरण बाट्या डाळबट्टी. आता सांगणार का? कमेंट पोस्ट बघा ना, टाकली ना ती. आता चालू, आता लाईव्ह चालू असताना कुठे बघू रे बाबा. नंतर बघा ना. बाट्या माहीत का? बाट्या डाळबट्टी, डाळबट्टी. हां वाटायला झोपाव काय गेलं बंद करून सनी झोप यायली. बघू दहा मिनिटं वाट. हिंदी बोलो जी. हिंदी नहीं आती मेरे को, हिंदी नहीं आती, इंग्रजी नहीं आती, फुल मराठी. माझा आवडता मेनू हो का? आम्ही कधी पण करतो इकडे शेतात.
गाडी चावी टोची म्हणलं का टोचायली की कुठे गेले सगळे? आले नमस्कार करायचा नाही, आले नाही आले, एवढं सांगायचं नाही. बोला ना, एवढं ताण नाही याचा. मी डायरेक्ट बंद करून झोपणार आहे आता. दहा मिनिट वाट बघणार आहे, आलं कोणी ठीक आहे, डायरेक्ट बंद करणार आणि डायरेक्ट झोपणार. तू किती सपोर्ट करतो लोकांना रे? मी नाही कधी सपोर्ट. हां, सोडून दिलं मी, मी सोडून दिले, सोडून दिले मी. तुम्हाला दिसलं का नऊ दहा दिवसात कुठंच नाही. हां, फक्त आज गेलो दोन तीन लाईव्हला, अनुभव आला मला आता. लोक डायरेक्ट बोलून दाखवतात, त्याच्यामुळे नकोच. माझी इतकं लाईव्ह मला कोणी येणार बी नाही, मला माहिती शंभर टक्के माहिती आहे. अवघड आहे तुझं, पण माझं काय अवघड नाही. मी आता बी चॅनल डिलीट कसं करायसारखं आहे, मला गरज नाही चॅनलची. मी उगाच टाइमपास म्हणून खोललेलं आहे. मला म्हणून करायचं मागच केलं असतं म्हणून. मी उगाच टाइमपास करमणुका म्हणून घेत चालू केलं आहे. मला तसली म्हणून फोनची काही आशा नाही मला. अवघड आहे तुझं, पण काहीच अवघड नाही. मी आज संध्याकाळी डिलीट करायसारखं आहे, त्यामुळे मी कोणाला सपोर्ट करत नाही. करू बी नका, करू नका कोणाला सपोर्ट.
म्हणून आपण काय पैशामुळे चॅनल खोललेत का काय, उगाच टाइमपास म्हणून. नाही तुमचं मोह चॅनल पहिलेच मोह झाले असते. जायचं थोडा वेळ फक्त दोन चार कमेंट टाकायच्या वापस. नमस्कार शेठ, नमस्कार स्वामी भारती, स्वामी भक्त. अभय दादा जय शिवराय. झालं का जेवण? हो जेवण अजून झालं का? विसरून जातात लगेच. म्हणजे तुम्हाला आपल्या माहिती आहे, पहिलाच पहिला आपला अनुभव आलेला आहे. आता आला का पहिला चालला आहे. एवढं नाही ताण घ्यायचा. हा हा जीव वाहून गेला ताण घेऊ घेऊ फुकटच. येली मला झोप येईल ती झोप येईल, बंद करून झोपणार मी आता. दादा ट्रॅक्टरमध्ये कोणती कंपनी चांगली आहे? महिंद्रा का अर्जुन किंवा जॉन डिअर? अर्जुन पाचशे पंचावन्न नाही तर सहाशे पाच, सहाशे पाच नंबर एक, नाही तर मग जॉन डिअर त्रेपन्न दहा. आपण कधी सुधारणार दोघे? आपण नाही सुधरत, आपण सुधरत नाहीत. अभय दादा एक तर हे घ्या जॉन डिअर त्रेपन्न दहा, नाही तर मग अर्जुन सहाशे पाच. ताकद बी राहती, चढायला याला भिव नाही, नांगरी टिल्यावर चांगलं आहे. तुम्ही का? अजय दादासाहेब जय शिवराय. हे दोन ट्रॅक्टर तुम्हाला लोक आपल्याला गोड बोलतात, लोकांकडे गुन्हा नाही, गुन्हा आपल्याकडे. आपण गोड बोललो की लगेच पकडतो, आपण लक्षात ठेवत नाही, लोक लक्षात ठेवतात.
आता मग तुम्हाला सांगतो, तिचं नाव घेणार नाही. ती माझ्या आली, ती चारच कमेंट टाकल्या, लगेच गेली. मी पण आज तसंच केलं, गेलो, ताई नमस्कार, लाईक डन. दोघं जण ओळखीचे होते, त्यांना नमस्कार केला आणि डायरेक्ट निघून आलो. तुम्ही सुधारण्यासारखे नाही का? नाही ना, आम्ही नाही सुधारण्यासारखे. आम्ही सुधारत नाहीत. झालं का जेव्हा जेवण झालं का? आम्ही सुधारत नाहीत कवाच. आम्ही सुधारण्यासारखे माणसं नाहीत. म्हणून तुम्ही आले नाही कुठं? आज तुम्हाला मग तीच म्हणलं नाही का, मला तुमच्या लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही आणि तुमची लाईव्ह कवा दिसते माहिती आहे मला बंद झाल्याच्या नंतर. मला तुमच्या लाईव्ह टाईम सांगा फक्त, मला टाईम सांगा तुमच्या लाईव्हचा फिक्स टाईम कोणता आहे ते सांगा मला. शंभर टक्के मी येत जाईल लाईव्हवर. मी तेच म्हणलो, मला तुमच्या लाईव्हचा टाईम फिक्स सांगा, शंभर टक्के तुमच्या लाईव्ह येत जाईल मी. कारण कोण्या टायमाला किती ना मग नाही मिळत मला. माझ्या एखाद्या वेळेस नीट बंद असते, काही असते, एक चार चार तास नीट बंद असते. लाईव्हचा टाईम मला फिक्स सांगा तुमच्या. म्हणलं दोन ते तीन फिक्स, ओके. आता काय नाही, मग आता इथून पुढं करताय आता मग उद्या. अजय पाटील, आमचं दोघांचं लय अवघड आहे. काहीच अवघड नाही, अवघड काय नाही. ते आंधळ उराव घ्या, भोवताली बघाय आपलं हातानं. आपण हाताने करत होतो. आंधळ उराव घ्यायचा आणि भोवताली बघायचं. फिक्स टाईम आता सध्या तरी नाही. हो का? हम्म. विहिरीचं काम झालं की मग फिक्स टाईम ठेवतो. ओके ओके, चाल चालते. असं मला बी काम आहे. मी पण आता सोडून देणार सगळे यूट्यूब. डोक्याला ताण व्हायला फुकटच आहे. टाईमच राहत नाही शक्यतो. मला तेच झालंय. हो का? हो ना, नाही मला बी टाईमच नाही. असं बाळूदादा.
मला करू बंद अजित दादा, बंद करू का? बोला. यूट्यूब बघा ना, यूट्यूब बघा का दुसरे काम करा. हो ना, बंद करू का? असं होत आहे. बंद करू का? बोला अजित दादा. नको, मला बी झोप येईल, जाऊ दे, कोणी येईन बी. हो कर हो, बाय बाय अजित दादा. बोला, धन्यवाद.